हे सर्व बेसिक योगा आहे. या बेसिक योगाने प्रथम मी तुम्हाला सांगते याचे फायदे काय होतात. पोट कमी होतं, बॉडीचे पेन कमी होतात आणि पोटावरती पण काही एक्झरसाईज आहे, त्याने पोट कमी पण होतं, कंबरदुखी कमी होते. रिलॅक्स. आता सेम अपोजिट घ्यायचं आहे. श्वास भरून घ्या, अजून श्वास भरून घ्यायचा आहे. होल्डिंग आहे 10 ते 15 किंवा 20 काउंटिंग होईल, जास्त त्याच्या कॅपॅसिटीनुसार तुम्ही करू शकता. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15. रिलॅक्स. श्वास भरून घ्या आणि रिलॅक्स व्हा. यामध्ये ब्रिदिंग नॉर्मल ठेवायचे आहे. आता यानंतर दोन्ही पाय लॉक करायचे, दोन्ही हातांनी दोन्ही गुडघ्याच्या मध्यभागी हनवटी आणायची आहे. द्विपाद पवनमुक्तासन. श्वास भरून वरती या. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20. सावकाश खाली. जर मानेची पेन होत असेल तर त्यांनी मान बिलकुल उचलायचं नाही, फक्त दोन्ही हातांनी लॉक करायचं आहे. यामध्ये जेवढ्या वेळ तुम्ही जास्त काउंटिंग घेचाल होल्डिंगचं तितकं प्रॉपर तुम्हाला रिझल्ट मिळेल. श्वास भरून घ्या, पूर्णतः रिलॅक्स, नॉर्मल राहायचं आहे. आता यानंतर मत्स्यासन. ज्यांना मांडी घालता येते त्यांनी मांडी घाला, ज्यांना घालता येत नाही पद्मासन त्यांनी दोन्ही पाय सरळ स्ट्रेट ठेवायचं, हाताचा आधार देत टाळू मॅटवरती ठेवायचे, हळूवारपणे पाठीचा भाग, अप्पर पाठीचा भाग वरती उचलायचा आहे. याने चेहऱ्यावरती ग्लो वाढतो, केस गळती थांबते, व्हाईट केसाचं प्रमाण कमी होतं, याला मत्स्यासन म्हणतात. मेंदूला रक्तपुरवठा प्रॉपर होतो. याचे पण काउंटिंग 10 ते 15 घेऊ शकता तुम्ही. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20. रिलॅक्स.
श्वास भरून घ्या. आता दोन्ही पाय वरती सर्वांगासन. कमीत कमी 30 सेकंड ते 1 मिनिट होल्डिंग ठेवायचे आहे यामध्ये पण. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Relax. त्यानंतर लगेच द्रोणासनमध्ये या. 1. या द्रोणासनानंतर पोटाच्या आतल्या स्नायूंना खूप ताण पडतो, लवकर बेली कमी होतो. ज्यांना प्रॉपर थांबता येत नाही त्यांनी परत श्वास भरून वरती यायचं आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Relax. त्यानंतर पोटावरती यायचं आहे. उजवा पाय फोल्ड करायचा आहे, उजव्या हातानेच पकडायचा आहे. बॉडीवरती उचला, श्वास भरून वरती उचला. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15. Relax. श्वास भरून घ्या. Same opposite. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15. Relax. श्वास भरून घ्या. बॉडीला आता फुल स्ट्रेचिंग करा. श्वास भरत पूर्ण बॉडीवरती उचला, फक्त पोट टच झालं पाहिजे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Relax. यानंतर भुजंगासन. दोन्ही हात चेस्टच्या बाजूला ठेवायचे आहे. भुजंगासनानंतर हळुवारपणे पाय फोल्ड करायचे. बॉडी फ्लेक्झिबल बनवण्यासाठी जास्तीत जास्त पाठीमागे झुकण्याचा प्रयत्न करायचा आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9.